भारतीय जनता पार्टीचा राणा दादाचा. भारतीय जनता पार्टीचे सर्व सदस्यांनी नामनिर्देशन केलं. त्यामध्ये बिनविरोध अशा पद्धतीने आमचे सर्व सभापती निवडून आलेले आहेत असं आत्ता मुख्याधिकाऱ्यांनी व पीठासन अधिकाऱ्यांनी जाहीर केलं. यामध्ये बांधकाम सभापतीपदी सन्माननीय सदस्य अभिजित भैया काकडे, आरोग्य व स्वच्छता समितीपदी श्री अक्षयजी ढोबळे, उपाध्यक्ष नगर परिषद यांची निवड करण्यात आली. तसे पाणी पुरवठा सभापती विलास बापू लोंढे यांची बिनविरोध अशी निवड करण्यात आली. त्याचबरोबर महिला व बालकल्याणच्या सभापतीपदी वैशालीताई सोनवणे व उपसभापती पदी दीपालीताई पाटील यांची निवड करण्यात आली. याचबरोबर शिक्षण प्रवीणजी माळी यांची निवड करण्यात आली. नियोजनपदी आकाश भैया तावडे यांची निवड करण्यात आली. आमच्या आज सभापतीच्या निवडी झालेल्या आहेत. लवकरच आमच्या नगराध्यक्ष मॅडम या मीटिंग कॉल करतील सर्वसाधारण सभेची. यामध्ये आम्ही 100 दिवसाचा जो प्रोग्राम आम्हाला दादांनी आखून दिलेला आहे, यामध्ये आम्ही काही महत्त्वाचे 10 विषय आम्ही प्राधान्याने घेत आहेत आणि ते लवकरात लवकर आम्ही पूर्ण करून दाखवू एवढा आत्मविश्वास आम्हाला आहे.
कोणते विषय असतील ते?
ते विषय आम्हाला लवकरच आम्ही तुम्हाला जाहीर करू, प्रेस घेऊन आम्ही तुम्हाला कळवू. त्यामध्ये प्रामुख्याने कचऱ्याचा असेल, लाईटचा असेल, पाण्याचा असेल, अशा महत्त्वाचे जे विषय आहेत, जे दैनंदिन लोकांना गरजेचे विषय आहेत, ते आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करू.